भाजी. तर तेलामध्ये जिरी, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता टाकलेला आहे आणि भोपळ्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. आणि आता मीठ टाकून घेते चवीनुसार. आणि मग आता आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेत आहे. थोडासा भोपळा परतल्या तेलामध्ये पण टाकू शकता तुम्ही. तर मी ना आधी भोपळ्याच्या फोडी परतून घेते, मग हिरवी मिरची हे टाकून घेते. भाजून घेतलेले आहेत भाजीसाठी. हळद हे काहीच टाकणार नाही, फक्त हिरवी मिरची, लसूण, जिरी, मोहरी, कोथिंबीर हे टाकलेलं आहे. हळद नाही टाकायची, हळद टाकणार नाही. तुम्हाला टाकायची असली तर टाका, मी नाही टाकणार. आणि आता हिरवी मिरची आणि लसूण, हिरवी मिरची आणि लसूण टाकू, हे पण छान परतून घ्यायचं. आणि यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि रश्याची करायचं असलं तर पाणी टाकून घ्यायचं, नाही तर मग सुकी पण खूप छान लागते. एकदम सोप्या पद्धतीने करायची, पण खायला खूप सुरेख आणि छान सुंदर अशी लागते भाजी. यामध्ये भोपळ्याच्या फोडी छान परतलंय, मिरची लसूण पण छान परतून घेतलंय. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. आबडधोबड करून घेतलेला आहे, असं शेंगदाणा आबडधोबड केलेला आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट टाकते आणि खूप छान लागते अशी. तुम्ही करून पहा एकदा भाजी भोपळ्याची. ज्यांना भोपळा आवडत नाही ना ते सुद्धा खातील. आता आहे ना मी पाणी टाकून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकणार आहे, खूप जास्त नाही. आणि ना आता कमी गॅस करून एक 5 ते 5-6 मिनिट शिजून घ्यायचं आहे, कारण भोपळ्याच्या फोडी बऱ्याच वेळ मी परतून घेतलेल्या आहेत आणि कवळा भोपळा होता त्यामुळे पटकन शिजन हा. पाहू शकता अशी रशाची पण नाही केली, सरभरीत केलेली आहे. तर खूप छान अशी झालेली आहे भोपळ्याची भाजी. त्यासोबत बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहे, बनवलेला आहे खाण्यासाठी.